शहरातील स्वस्तिक चौकातील पुणे बस स्थानकात चोरट्यांनी पुन्हा एकदा गर्दीचा फायदा घेत हातसफाई करत सुमारे एक लाखाचे दागिने चोरून नेले. गुरुवारी अठ्ठावीस मार्चला दुपारी सव्वा चार ते चार चाळीसच्या दरम्यान ही घटना घडली. नवनाथ अजिनाथ सरगर, राहणार देऊळगाव सिद्धी, तालुका नगर यांच्या बॅगमधून हे दागिने चोरीला गेले. याबाबत सरगर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी सरगर हे स्वस्तिक बस स्थानकात गुरुवारी दुपारी बसमध्ये बसत असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या बॅगमध्ये ठेवलेली दागिन्यांची छोटी पिशवी त्यांची नजर चुकवून चोरली. थोड्या वेळाने ही बाब त्यांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला. नगर शहरातील जुन्या बस स्थानकासह स्वस्तिक चौकातील पुणे बस स्थानकात गेल्या काही दिवसांमध्ये पाकिट चोरी, दागिने, पर्स चोरीच्या घटना वाढल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरटे सक्रिय झाले असताना आणि वारंवार चोऱ्या करत असताना देखील पोलिसांकडून मात्र अद्यापही तपासात निष्क्रियताच दाखवली जाते आहे. या पार्श्वभूमीवर या चोऱ्या रोखण्यासाठी नवे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आता काय उपाययोजना करतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.